ज्याच्या छत्रछायेमध्ये परभणी शहराची पूर्ण वस्ती आहे, असे सय्यद शाह तुराबुल हक रहे यांचा दरवर्षी दोन फेब्रुवारीच्या जवळपास हा उरूस भरतो. अनेक वर्षाची परंपरा असलेला हा उरूस, ह्या उरुसाकरता देशातून अनेक ठिकाणाहून लोक ह्या ठिकाणी व्यवसाय करता येतात. परभणी शहराचं श्रद्धास्थान असलेलं हे असं महत्वाचं ठिकाण आहे आणि ह्या ठिकाणी अनेक वर्षाची परंपरा असल्यामुळे परभणी महानगरपालिकेच्या माध्यमातून दरवर्षी हा संदल आपल्या तर्फे काढण्यात येतो. संघटनेचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि सगळे कर्मचारी, उपस्थित सगळे नगरसेवक माझ्यासोबत असलेले, ह्या सगळ्याच्या माध्यमातून आजचा या वर्षीचा नवा संदल नव्याने होत आहे. परभणी महानगरपालिकेची आताच ह्या ठिकाणी निवडणूक होऊन गेलेली आहे आणि आणखी महापौर उपमहापौराची निवडणूक बाकी जरी असली परंतु संदल आपला अतिशय चांगल्या प्रमाणात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे ह्या ठिकाणी पार पडत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला ह्या शहरात काम करावं लागते. तुम्ही आणि आम्ही आयुष्यभर इथंच राहणार आहे. आपल्या सगळ्यावर त्या सय्यद शाह तुराबुल हक याची आपल्यावर नजर असावी म्हणून आपण ह्या ठिकाणी त्यांना ह्या आपल्या जी काय आपली परंपरा आहे त्या परंपरेच्या माध्यमातून आज आपण उर्सानिमित्त ही संदल काढत आहोत. या संदलाला उपस्थित सर्व लोक हा संदल अतिशय सन्मानानं कुठलाही गालबोट न लागता दर्ग्याच्या शेवटच्या ठिकाणापर्यंत जावा अशी मी ह्या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि आपला उत्साह कायम स्वरूपी तिथपर्यंत राहावा. ज्या तुम्ही भक्तिभावाने या ठिकाणी संदल काढला ही परंपरा अशीच शेवटपर्यंत राहावी अशीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो, थांबतो. तुम्हा सगळ्यांना ह्या उर्सानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद.
ॲक्च्युली माझंही पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे ज्यावेळेस माझ्याकडे पहिल्यांदा अर्ज घेऊन आले की असं काहीतरी उरूस असतो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर असेल असं मला वाटलं नव्हतं. पण आता जसं भगवानदादा म्हणाले की ज्या ज्यांच्या छत्रछायेखाली ह्या परभणी शहर वसलेलं आहे आणि परभणीचं जे काही कामकाज चालतं आहे त्या उर्साच्या निमित्ताने कुठलंही गालबोट न लागू देता एक चांगला उत्सव उर्स हा साजरा केला जावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ईशू बाबा काय? ईशू बाबा काय? ईशू बाबा बड़ी जाली काय मैं वो लो बड़ी जाली ये ले मग ऊपर करा पहिले चला पहिले बड़ी जाली करो, पहिले जाली अंदर तुम आओ ना भाई, बोलो ना कैसे करना.
आता हे उचल, दुसरा घोडा लगेच. अरे देतो, उचल ना, तुला देतो, दोन उचल, उचल आधी. दुसरा बसवणार. दुसरा बसवणार.
चलो आज खाजा का सफर में स्वागत ही पूरा.